या ठिकाणी त्यांचा सन्मान होत आहे. आहे, कोणी या ठिकाणाहून आपली जागा सोडू नये. थोडा आवाज कर, आवाज कर ना एक नंदू, आवाज कर ना थोडा स्पीकरचा. ज्या भगिनींचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे, कृपया आपण जे कुपन दिलेलं आहे ते कुपन या ठिकाणी स्वयंसेवकाकडे जमा करायचं आहे. कृपया आपण स्वयंसेवकाकडे आपले कुपन जमा करायचं आहे. यानंतर यानंतर उजिना या ठिकाणी या ठिकाणी जमा करायचं आहे.
मध्ये मध्ये. नमस्कार, मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. कामशेत येथे नुकतेच दोनशे महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अरविंद ओसवाल यांच्या वतीने साड्यांचे वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील गरजू, गरीब, घरकाम व मोलमजुरी करणाऱ्या महिलांना साड्यांचे यावेळी वाटप झाले. यावेळी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुकन शेठ बाफना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस रोहिदास वाळुंज, उद्योजक आणि भाजप नेते मोहन वाघमारे, माजी सरपंच तानाजी दाभाडे, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष पंकज गदिया, संतोष राक्षे, संतोष वीर, माजी सरपंच बाळासाहेब मोहोळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरविंद ओसवाल यांच्या मातोश्री सौ लीलाबाई ओसवाल, भावजई आशादेवी ओसवाल व पुतणी प्राची ओसवाल यांचे मागील वर्षी मोटार अपघातामध्ये दुःखद निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ दोनशे गरजू गरजू आणि गरीब महिलांना साड्यांचे वाटप यावेळी करण्यात आले. हरिभक्तीपरायण सुप्रियाताई साठे यांचे यावेळी प्रवचन झाले. पती पत्नीचे नाते, बाप आणि मुलीचे नाते, आई आणि मुलांचे नाते कसे असते या प्रकारे विविध उदाहरणांमधून त्यांनी नात्याचे विविध पैलू उलगडून यावेळी सांगितले. ग्रीन मेडोज हाऊसिंग सोसायटीच्या वतीने कार्यक्रमाचे संयोजन करण्यात आले. सूरज ओसवाल, अरविंद ओसवाल, प्रवीण ओसवाल, घेवरचंद ओसवाल यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे नेते कोंडीबा रोकडे यांनी केले, तर माजी सरपंच मारुती कुडले यांनी मान्यवरांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ग्रामीण भागातील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे महिलांची उपस्थिती या कार्य कार्यक्रमाला लक्षणीय अशी होती. कार्यक्रमात सुप्रियाताई साठे यांनी आपल्या प्रवचनातून वेगवेगळी उदाहरणं देऊन नात्यांचे महत्त्व विशद करताना नेमके त्या काय म्हणाल्यात ऐकूया त्यांच्याच वाणीतून.
प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं आपण या ठिकाणी समुपस्थित आहोत. खरं पाहिलं गेलं तर एकाच कुटुंबातील तीन आत्म्यांना एकाच दिवशी श्रद्धांजली द्यायला भाग पडावं असा दुर्दैवाचा दिवस कोणता असावा. पूर्वीच्या काळची माणसं अशी म्हणायची की अशा पद्धतीचं दुःख हे वैर्यावरती सुद्धा येऊ नये, तर ते चांगल्या माणसाच्या आयुष्यात आल्यानंतर ते फक्त कुटुंबाचं दुःख राहत नाही, तर ते परिसराचं दुःख होत असतं. त्याच्यामुळं तुम्ही या ठिकाणी ज्या संख्येनं उपस्थित आहात त्याच्यावरनं तुम्हाला या कुटुंबाबद्दल आणि या दोन माता आणि या कन्येबद्दल असणारा जो काही आपसुकच जिव्हाळा, त्यांच्याबद्दलची आत्मीयता आणि आस्था प्रगट होतीये. व्यक्तींच्या जाण्यामुळे दुःख होणार आहे साहजिक आहे, पण एक वाक्य बोलते थोडंसं व्यवस्थित नीट चिंतनपूर्वक ऐका. माणसाचं जाणं हे निश्चित आहे. ज्या लोकांमध्ये फार वयस्करपणाचा नसावा, फार वार्धक्याचा नसावा, माणसानं जात असताना उत्तरायण चालू असावं अशा कालावधीत जावं बांधू शकतो, कारण शूर ओळखावा रणी, शूरत्व ओळखायचं ते रणांगणावरती आणि माणसाचं साधुत्व ओळखायचं असतं ते माणसाच्या मरणावरनं ओळखायचं असतं. पुण्यस्मरणाचा दिवस आजचा जो त्यांचा आलेला आहे तो दिवस किती मंगलमय आहे. आज घटस्थापन आहे. दुसरा महत्वाचा विषय, वारकरी संप्रदायामध्ये ज्ञान, नाम आणि भक्ती या सगळ्या गोष्टी योग ज्यांनी संप्रदायाला बहाल केल्या, ज्ञान, योग आणि भक्ती या संप्रदायाचे आद्य प्रवर्तक ज्यांच्या चरणारविंदाला लीन झाल्यानंतरच ते समाजामध्ये मोठे झाले, त्या की आम्हाला मृत्यू यावा तर या चार महिन्यात यावा. या चार महिन्यामध्ये मरण आल्यानंतर फायदा काय होतो ते सांगते ऐका. या चार महिन्यामध्ये पंढरपुरामध्ये अर्थात वैकुंठाचे जे दरवाजे आहेत त्या वैकुंठाची दरवाजे उघडी ठेवावी लागतात, कारण हे चार महिने भगवंताच्या निशेचा, भगवंताच्या झोपीचा कालावधी मानला जातो. वैकुंठाचा ताबा हा सकल संतांच्या हाती असल्या कारणानं संत या कालावधीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या कोणत्याही व्यक्तीला वैकुंठात येण्यापासून अडवत नाहीत. सकळाशी येथे आहे अधिकार असं म्हणत सगळ्यांना वैकुंठाची दारं उघडी करून दिली जातात. आणि या चार महिन्यामध्ये जो मृत्यू पावतो त्याला जर वैकुंठ मिळणार असेल तर वारकऱ्यांची इच्छा असते की या चार महिन्यामध्ये मृत्यू यावा आणि अनायासे तो भला. माझा बहुगोडा झाला, पण घरातली ज्या वेळेला स्त्री जाते ना त्यावेळेला अख्खं घर कोलमडतं, त्या घराचा आधार निघून जातो. ज्या घरामध्ये बाई नाही ते घर ओसाड दिसतं.
जोपर्यंत घरामध्ये बाई असते ना तोपर्यंत घरामध्ये मांगल्य आहे, दिव्यता आहे, रमणी रमणीयता आहे. त्या घराला मंदिर बनवण्याचं काम आहे ना घरातली प्रत्येक स्त्री करत असते. पण जर घरामध्ये स्त्रीच नाही, कल्पना सुद्धा आपण त्या घराची करू शकणार नाही. आणि या कुटुंबावरती एवढा मोठा दुःखाचा डोंगर आहे की याच कुटुंबातल्या तिघी जणी एकाच दिवशी या कुटुंबाला सोडून जातात. या कुटुंबानं आपलं दुःख व्यक्त कोणाकडे करावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याच्यामध्ये ओसवाल कुटुंबातील जे प्रवीण प्रवीण जे आहेत त्यांच्या एकाच दिवशी आई पण गेल्या, त्यांच्या सौभाग्यवती पण गेल्या आणि त्यांची कन्या पण गेली.
वारकरी संप्रदाय आणि धार्मिक क्षेत्रातील विविध घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.